नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसाय करताना मागील वर्षी राज्य शासनाकडून दूध अनुदान प्रति लिटर 5 रुपये आणि 7 रुपये याप्रमाणे दूध उत्पादकाला देण्यात येईल अशी घोषणा गेल्या वर्षी करण्यात आली होती. मात्र या घोषणेप्रमाणे त्या प्रत्येक दूध उत्पादकाला तेवढे अनुदान मिळाले होते का किंवा त्यांची काही फसवणूक झाली का, याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी लोकांचं उदाहरण देणार नाही, मी माझं स्वतःच सांगणार आहे. मागील वर्षी सुरुवातीला 5 रुपये प्रति लिटर याप्रमाणे दूध अनुदान देण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आली, पण त्याला प्रमुख अट होती 3.5 फॅट आणि 8.5 SNF, आणि ही अट HF गाईची शक्यतो कोणाचीही पूर्ण होत नव्हती. त्यामुळे माझ्याप्रमाणेच बरेच शेतकरी त्या 3 महिन्याच्या अनुदानाला शक्यतो पात्र ठरले नाहीत. म्हणजे पात्र ठरले पण अगदी थोडे पैसे देण्यात आले. माझ्या एका दिवसाला 100 लिटर दूध होतं, तर मला एका मस्टरचे 1800 2000 असे अनुदान मिळत होतं. त्यानंतर 7 रुपयाच्या ह्यात सुद्धा मला 5000 5200 असं मिळालं. म्हणजे तिथं सुद्धा 7 रुपये प्रमाणे मिळालं नाही, म्हणजे 100% अनुदान मिळालंच नाही. यात दूध संस्थांनी सुद्धा बराच भ्रष्टाचार केला, कारण आपल्या हिश्श्याचे दूध त्यांनी बोगस शेतकरी उभा करून त्यांच्या नावावर ते अनुदान लाटले आणि खऱ्या दूध उत्पादकाचा मोठा वाटा त्यांनी हिसकावला किंवा बाळकावला म्हणायला हरकत नाही. आता सध्या तर जे शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले त्यांना तर आता काही मिळेल अशी अपेक्षाही नाही आणि मिळणारही नाही, कारण हा विषय आता पूर्णपणे बंद झालेला आहे आणि अनुदान भविष्यात कधी चालू होईल असंही वाटत नाही. त्यामुळे ही फसवणूक राज्य शासनाकडून झाली की दूध संस्थाकडून झाली का दोघांनी मिळून ही फसवणूक शेतकऱ्याची केली हे तपासण्यासाठी सामान्य शेतकऱ्याकडे कुठलाही पर्याय नाही. कारण संस्थेकडे जर गेलं तर ते म्हणतात तुमची फॅट बसली नाही किंवा SNF बसला नाही म्हणून तुम्हाला पैसे कमी आले. मग शेवटच्या महिन्यात समजा प्रत्येक शेतकऱ्या फॅट असो नसो सगळ्याला होतं एक महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात त्यांना तरी भेटायला पाहिजे होतं, पण त्या महिन्यात सुद्धा पूर्णपणे भेटलेलं नाही. मग त्या महिन्याची चौकशी, आता पहिलीच चौकशी मी भरपूर केली, पण त्या चौकशीला काही संस्थाकडे जा, पुन्हा दुग्ध विकास विभागाकडे जा, भरपूर पळालो, पण काही खरं नाही. शेवटच्या एक महिन्याचा सुद्धा पुन्हा विचार करून विचार सोडून दिला आणि जेवढं मिळालंय तेवढ्याच समाधान राहून विषय सोडून दिला. आता सध्या तर काय 30-32 रुपये भाव आहे, त्यामुळं सध्या तर काही फारसा व्यवसाय हा परवडत नाही.
पण ठीक आहे, जसं असेल तसं असेल. त्यात पुन्हा गाय विक्री करायची म्हटलं तरी सुद्धा अडचणी खूप येऊ लागलेल्या आहेत. भाकड जनावर विकण्यासाठी ही अडचणी येऊ लागल्या आहेत. असो, जसं असेल तसं असेल. सांगायचं तात्पर्य म्हणजे माझ्याप्रमाणेच बरेच शेतकरी असे असतील की ज्यांना अनुदान हे कमी मिळाले असेल किंवा काही शेतकऱ्यांना काहीच मिळालेच नसेल. तो आता विषय आपण सोडून द्यायला काय हरकत नाही, असं म्हणायला काय हरकत नाही. असो, शासनाकडून आता काही भविष्यात जर काही योजना आल्या तर मात्र त्याचा चांगला पाठपुरावा करून ते शेतकऱ्याच्या कशा पदरात पाडून घेता येईल याविषयी आपण प्रयत्न करू. धन्यवाद.